नमस्कार मित्रांनो, विश्व साहित्य संमेलन भरते. शब्द विश्व साहित्य संमेलन भूतान येथे भरते. हे दहावं विश्व साहित्य संमेलन आहे. साहित्य संमेलनांची खरंच आवश्यकता असते का, हा खरा मूलभूत प्रश्न आहे. या संमेलनाचा उद्देश वेगळा आहे, तो फक्त लक्षात घेणं गरजेचं आहे. हे साहित्य संमेलन कुठल्याही शासकीय निधीशिवाय, कोणत्याही देणगीशिवाय लेखक मंडळी स्वखर्चाने पर्यटनाबरोबरच साहित्य क्षेत्रावर चर्चा करण्यासाठी याचा वापर करतात. त्यामुळे हे थोड्या वेगळ्या अर्थाने मुक्त साहित्य संमेलन असतं. यावर कुणाचंही बंधन, अंकुश नसतो. मी कुठल्याही इतर अखिल भारतीय साहित्य संमेलन किंवा शासन पुरस्कृत साहित्य संमेलनाच्या विरुद्ध नाही, त्याच्यावर टीका करण्याचा माझा उद्देश नाही. पण मीही अनेक साहित्य संमेलनं आयोजित केली आहेत, त्याचा भाग राहिलेलो आहे, होरपळलेलो आहे, अनुभवलेली आहेत. आता तर अगदी गाव पातळीवर सुद्धा साहित्य संमेलनं होत असतात. पण विशेषतः जी मुख्य साहित्य संमेलनं आहेत त्याच्या शासकीय निधीचा जो गैरवापर होतो त्याबद्दल आज आपण बोलतोय. शासनाने समजा पन्नास लाख निधी एखाद्या साहित्य संमेलनाला दिला तर त्यातला किती निधी हा प्रकाशकांसाठी, लेखकांसाठी, कवींसाठी, जे खरंच साहित्य निर्मिती करतायत, योगदान करतायत, त्यांच्या मानधनासाठी वापरला जातो किंवा त्यांच्या साहित्य निर्मितीच्या पुरस्कारासाठी वापरला जातो. वाहतूक खर्च, इव्हेंट मॅनेजमेंटचा खर्च, डेकोरेटर्सचा खर्च, लाखो रुपयाची साऊंड सर्व्हिसची बिले आणि संध्याकाळचे जे काही कार्यक्रम आहेत त्यांचे लाखो रुपयांची बिले या देण्यातच हा सर्व खर्च होतो. हे कटू सत्य आहे, मान्य करायला पाहिजे. आणि नेमकी यालाच आता कात्री लावायची वेळ आलेली आहे. <clears throat> पुन्हा त्यातले मान अपमान, यातले साहित्यिक ठरवणाऱ्या ज्या काही परिषदा संस्था असतील, शासन निर्मित संस्था असतील, तिथली वशिलेबाजी, या सर्वाचा उभं घेऊन अनेक साहित्यिक या साहित्य संमेलनापासून लांब राहतात. साहित्य रसिक येतात, नाही असं नाही, पण किती साहित्यिक ग्रामीण भागातून, तालुका पातळीवरून, जिल्हा पातळीवरून स्वखर्चाने हौशी खातर येतात आणि अशा साहित्य संमेलनातून त्या साहित्यिकांना काय मिळतं हा आजचा विषय. उत्तर नकारार्थी आहे आणि दुर्दैवाने ते खरं आहे. त्यामुळे अशी साहित्य संमेलन खरंच असावीत की अभिजात मराठी भाषेचा दर्जा सुधारण्यासाठी जो केंद्र शासनाकडून निधी येऊ घातलाय, आलेला आहे, राज्य शासनाचा निधी आहे आणि अनेक शासकीय योजना आहेत, त्या योजना सफल होण्यासाठी या राखीव निधीचा वापर करणं गरजेचं आहे. यावर चर्चा होणं गरजेचं आहे. आपण अनेक थोर साहित्यिकांची स्मारके उभारतो, त्याचा मेंटेनन्स होत नाही, तिथे पर्यटक पाठ फिरवतात, साहित्यिक पाठ फिरवतात आणि मग आठ दहा वर्षांनी त्या स्मारकाची स्थिती दयनीय झालेली असते. एखादी संस्था नियतीने त्याचं श्रद्धास्थान म्हणून नियमितपणे मेंटेनन्स करतेही, पण अशी स्मारके किती? महाबळेश्वरजवळ एक पुस्तकांचं गाव झाले. किती पर्यटक आज तिथे जातात, त्याचा लाभ किती जणांनी घेतला? महाराष्ट्रामध्ये शेकडो सार्वजनिक वाचनालय आहेत, त्याचे पुन्हा अ ब क प्रमाणे काही दर्जे ठरवलेले आहेत. पण ब आणि क प्रकारातली जी काही वाचनालय आहेत, दुय्यम दर्जाची वाचनालय आहेत, त्यांच्याकडे वाचक किती पाठ फिरवतात त्याचा कधी अभ्यास केलाय? ती वाचनालय ज्या निष्ठेने संस्था चालवतात त्यांना शासन निधी मिळतो का? शासन पुरस्कृत जी काय वाचनालयासाठी ग्रंथ येतात किंवा कमी किमतीत ग्रंथ विकत घेण्याची योजना आहे, त्याचा साहित्यिक दर्जा किती? यासाठी काहीतरी ठोस पावलं शासनाने उभारली पाहिजेत आणि यासाठी राजकीय नव्हे पण साहित्याशी संबंधित असणारे लोकप्रतिनिधी, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, विधानसभा असेल, विधान परिषद असेल, येथे नियुक्त होणे आणि शासनाच्या विविध ज्या काही साहित्य सेवा मंडळं आहेत, संस्था आहेत, तिथे नियुक्त होणं गरजेचं आहे. कारण ह्या नियुक्त्या, निवडणुका कशा होतात, साहित्य परिषदेवर कशी वाटमारी होते हे सुद्धा आपण बघितले. अगदी साहित्य अकादमीच्या नियुक्त्या सुद्धा वादग्रस्त होऊ शकतात. ही खरी काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. आज मराठी शाळेची अवस्था काय, जिल्हा परिषद, नगरपालिका शाळांची अवस्था काय? एकतीस मार्चला निधी खर्च करायचा म्हणून कोणतरी कॉन्ट्रॅक्टर येतो, काहीतरी नको त्या गोष्टी करून जातो. म्हणजे शाळेतले फळे तुटके आहेत, बसायला योग्य सोय नाही, शाळेची पटसंख्या वाढत नाही, शिक्षकांना पगार नाही, मात्र शाळेपुढे मोठी कमान उभारलेली आहे. अपंग मुलांना चालण्यासाठी वेगळे रॅम्प बनवलेले आहेत.
आणि सुंदर माझी शाळा, आनंददायी शिक्षण याचे बोर्ड लागलेले आहेत. यांनी मराठी भाषा सुधारणार नाही. कॉन्व्हेंट स्कूलचा, हिंदी मीडियमचा, इंग्लिश मीडियमचा दुस्वास म्हणून नाही, पण माझ्या मातृभाषेवर प्रेम करायला माझ्या मुलांना मी शिकवतो का? मातृभाषेत बोललं तर त्यांचं काही अडत नाही हा संस्कार मी त्यांच्यावर करतो का? आणि तो आदर्श मी स्वतःच्या कृतीतून निर्माण करू शकतो का? ही खरी पालकांची जबाबदारी आहे. आपण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक बोट शासनाकडे ठेवून चालणार नाही. लोकप्रतिनिधी खरंच निरुत्साही असतील तर त्यांना उद्युक्त करणं हे आपलं नागरिक म्हणून, पालक म्हणून आणि मराठी भाषेवर प्रेम करणारे वाचक म्हणून किंवा किंचित साहित्यिक म्हणून आपली जबाबदारी आहे. ज्या साहित्यिकांना शासन पुरस्कार मिळत नाहीत, जे आपल्या खिशातून साहित्य प्रकाशित करतात, ते साहित्यिक आणि प्रकाशक यांच्या पाठीवर हात फिरवणं, त्यांना लढ म्हणायला सांगणं ही खरी काळाची गरज आहे. भूतानेने याच्यावर अध्यक्षीय भाषणात मी नक्की बोलणार आहे. तुम्ही मला सूचना देऊ शकता. तुम्ही काय मदत करू शकता? खरंच आज शासकीय योजना कशा राबवल्या जातात, विशेषतः मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी, संवर्धनासाठी, निरनिराळी विद्यापीठे किंवा शिक्षण संस्था यासाठी काय प्रयत्न करतायत, त्यांच्यातल्या चुका कोणत्या, सुधारणा कोणत्या आणि उपाययोजना कोणत्या? केवळ टीका करून आपल्याला चालणार आहे का? आज आपण शासन दरबारी काय सूचना देतोय हे सर्वात महत्त्वाचं आहे. लोकप्रतिनिधींना कसं कामाला लावतोय हे महत्त्वाचं आहे आणि यासाठी तुमच्या सूचनांची गरज आहे. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी बनवतोय. माझं अध्यक्षीय भाषण तयार होतंय, पण तुमचे जर खरा ठराविक मुद्दे असतील आणि ते खरंच चांगले असतील, त्यातून काहीतरी निष्पन्न होणार असेल तर ते मुद्दे सुद्धा मला अध्यक्षीय भाषणात घ्यायचे आहेत. म्हणून ही सहकार्याची भावना तुमच्याकडनं व्यक्त करतोय, विनंती करतोय, आपण ते मुद्दे सुचवा. मुद्दे अनेक आहेत. अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून अन्य विद्यापीठात खरंच मराठी भाषा शिकली जाते का? अन्य राज्यातली सोडावं, आपल्या राज्यातली जी काही डीम्ड युनिव्हर्सिटी आहे तिथे मराठी भाषेचं काय? तुम्ही न्यायालयात गेलात आणि मराठीत युक्तिवाद केला तर तुमच्याकडे कशा पद्धतीने बघितलं जातं? बरं, जे बघतात ते सुद्धा न्यायाधीश मराठीच असतात. बरं, त्यांचं इंग्रजी अगदी साता समुद्रापलीकडून आलेलं असतं का?
पण तरी हा दुस्वास का? म्हणजे मराठी भाषेबद्दलचा अनुत्साह हा जेवढा कारणीभूत आहे तेवढा आपण दुसऱ्या भाषेंचा दुस्वास करतोय, त्यामुळे सुद्धा मराठी साहित्य मागे पडत चाललंय. मी आशावादी आहे. नवीन नवीन प्रकार आम्ही प्रत्येकजणच अनुभवत असतो, स्वतःच्या लिखाणात आणत असतो. पण हे नवीन प्रयोग बंगाली भाषेच्या तुलनेत, उर्दू भाषेच्या तुलनेत, हिंदी भाषेच्या तुलनेत, अगदी मल्याळम आणि तामिळ भाषेच्या तुलनेत किती कमी आहेत, किती खुजे आहेत, हे आपण जर त्यांचं साहित्याचा जरासा मागोवा या गुगलवरनं किंवा ए आय बाबांवरनं घेतला तर लक्षात येईल की आपल्याला अजून खूप मजल मारायचं आहे. भूतानचं साहित्य संमेलन हे यासाठी आहे. जे वेशीबाहेरचे साहित्यिक आहेत, ज्यांना राजमान्यता नाही, जे सेलिब्रिटी नाहीत, त्यांनी यावर भाष्य करावं, बोलावं, विचारमंथन करावं आणि एक पर्यायी व्यवस्था, शासन दरबारी पाठपुरावा करणारी व्यवस्था निर्माण व्हावी, हा देखील अशा साहित्य संमेलनाचा उद्देश असतो. अगदी खेडोपाडी, गावात, शहरात जी साहित्य संमेलनं होत आहेत, आता मराठी साहित्य संस्कृती मंडळाने प्रत्येक तालुका पातळीवर जी साहित्य शिबिरं किंवा साहित्य संमेलनं भरवण्याचा घाट घातलेला आहे, त्या सगळ्यांचा उद्देश चांगला असतो, पण आयोजनामध्ये जो काही खर्च होतो आणि हे प्रत्येकाची इगो सांभाळण्यात जो काही खर्च होतो, मोठे मोठे साहित्यिक बोलवून त्यांच्यावर जो काही खर्च होतो तो टाळून गाव पातळीवरील स्थानिक साहित्यिकांना बोलतं करणं, त्यांच्या कार्याचा सन्मान करणं आणि प्रत्यक्षात ग्रामीण तळ पातळीवर भाषा संवर्धनाचा, बोली भाषेचा, ग्रामीण भाषेचा, अठरा पगड जातींच्या बोली भाषेचा विकास करणं, संग्रह करणं, त्यामध्ये दर्जेदार साहित्य निर्मिती करणं, हा खरा अशा साहित्य संमेलनाचा उद्देश असतो. तुम्हा सर्वांचं भूतान येथील शब्द विश्व मराठी साहित्य संमेलनासाठी स्वागत आहे. आपल्या सूचना स्वागतार्ह आहेत. मी वाट पाहतोय. संवाद साधूया. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.